ट्रम्प का चेला कौन है? जय जवान, जय जवान! तिरंगा हमारी शान है, तिरंगा हमारी शान है, तिरंगा हमारी शान है. अरे ट्रम्प का चेला कौन है? अरे ट्रम्प का चेला कौन है? जय कर्जमाफी. ट्रम्प का चेला कौन है? ट्रम्प का चेला कौन है? चेला कौन है? अरे ट्रम्प का चेला कौन है? शेतकऱ्यांची जय जवान, जय जवान! ट्रम्प का चेला कौन है? ट्रम्प का चेला कौन है? जय जवान, जय जवान! ट्रम्प का चेला कौन है? ट्रम्प का.
राजीव जी की पुण्यतिथि है और हमें सबको मालूम है कि क्या हुआ है सरहदों पे और क्या किसानों के साथ किया जा रहा है. इस देश को कोई चला रहा है तो किसान चला रहा है या फिर सिपाही चला रहे हैं. जिस तरीके से शासन में बैठे हुए सरकार ट्रम्प के सामने झुक गई, वो किसी को पसंद नहीं आया और उसका निषेध हम करते हैं. Election के दौरान इन्होंने कहा था कि सात बारह कोरा करेंगे, लेकिन सात बारह के ऊपर अभी भी कर्जा है, कोरा नहीं हुआ है और किसानों को चूना लगाया गया है. किसानों का सात बारह पूरा कोरा होना चाहिए और सिपाहियों के साथ में, किसानों के साथ में न्याय होना चाहिए. जे लोक सत्तेत आहे ते आपल्या बाउंड्रीजचं संरक्षण तर करूच शकत नाही. त्यांनी ट्रम्पला ते झुकलेले आहेत आणि इथं शेतकऱ्याच्या पण चेहऱ्याला, तोंडाला त्यांनी चुना लावलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. सोयाबीन सात हजारापेक्षा जास्त राहील, प्रत्येक दाणा आम्ही विकत घेऊ, काहीच नाही, कर्जमाफी करू, सात बारे कोरे करू, सगळं थोतांड, काहीही केलेलं नाही. आणि आता इलेक्शनच्या समोर ज्या लोकांनी एवढे वर्ष तिरंगा लावला नाही ते लोक तिरंगा घेऊन मिरवतायत, कारण त्यांची नाचक्की झालेली आहे. ते ट्रम्पला झुकलेले आहेत आणि हे आम्हाला कबूल नाही. देशाचा स्वाभिमान, देशाची सुरक्षता ही प्रथम आहे. शेतकरी आणि जवान हे दोन्हीही आमच्यासाठी जीवलग आहे आणि तेच देशाचं रक्षण करतात आणि त्यांच्या सन्मानार्थ.
देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि स्वातंत्र्य लढ्यापासून तर आतापर्यंत या देशाच्या एकता अखंडतेसाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी हे तर आहेतच आहेत, मात्र त्यासोबत अनेक शिपाई देखील त्यामध्ये आहेत. अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी आपला बलिदान या देशाच्या स्वातंत्र्याकरता आणि राष्ट्र निर्मिती उभारणीकरता दिलेलं आहे. ज्या आपल्या लढाया झाल्या त्या चीनसोबतच्या असतील, पाकिस्तानसोबतच्या असतील, या लढायांमध्ये देखील मोठे प्रमाणावर बलिदान हे रक्त या देशाकरता सांडलेलं आहे. देशाच्या सीमेवर आणि सीमेच्या आत देखील आतंकवादी हमल्यामध्ये अनेकांना हुतात्म्य हे पत्करावं लागलेलं आहे. आणि नुकत्याच पहलगामच्या जो लढाई जो हमला झाला त्यानंतर ऑपरेशन सिंदूरचंही आम्ही काँग्रेसजन त्याचं अभिनंदन करतो आणि त्या अभिनंदनासोबतच देशापर्यंतमध्ये आतापर्यंत झालेल्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देत असताना जरा याद करू कुर्बानी हे या विजयाचं आज साजरा करत असताना आणि या विजयाचा जल्लोष साजरा करत असताना बलिदानांना, हुतात्म्यांना, आतापर्यंतच्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि देशाचं जे राष्ट्रप्रेम आहे
तुमच्या तुमच्या मोर्चामध्ये आज अ, प्र- प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आहे. नेमका का बरं आज अ, हा दिवस निवडला आहे?
त्या अनुषंगानं आज आमची तिरंगा रॅली आहे. आणि सोबतच आज शेतकरी हा कुठेतरी अडचणीत सापडलेला आहे आणि जसा जवान आमच्यासाठी महत्त्वाचा आहे तसाच आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे, म्हणून जय जवान जय किसान हे नारे देखील आम्ही देत आहोत. आणि औचित याचाच औचित्य साधत असताना जे काही प्रश्न स्वाभाविक स्वरूपाचे निर्माण झालेले आहे याचं उत्तर हे सरकारने द्यावं ही देखील आमची अपेक्षा आहे.
ताई.